आहेत, व्यायामशाळा आहेत, त्याचं लोकार्पण सोहळा सुजातदादा आंबेडकरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, पक्षाचे सर्व नेते मंडळींच्या उपस्थितीमध्ये होता. आणि त्याचा दुसरा टप्पा जो आहे तो पारसमधल्या जिल्हा परिषदेच्या अंतर्गत झालेल्या विकास कामाचा लोकार्पण सोहळा आणि काही ठिकाणी उद्घाटनाचे कार्यक्रम आज आयोजित केलेले आहेत. त्या अनुषंगाने पारसमधला सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो मुद्दा औष्णिक केंद्राच्या संदर्भातला, की जे वाढीव पाचव्या फेजचं काम मंजूर करण्यात आलं होतं आणि गेल्या 12 वर्षापासून या संदर्भातली 110 हेक्टरपेक्षा अधिक जमीन ही अधिग्रहित झालेली आहे. अधिग्रहण करत असताना जे ॲग्रीमेंट झालं होतं त्या ॲग्रीमेंटप्रमाणे इथे रोजगाराच्या संदर्भातला शब्द दिला गेला होता, तसा करारनामा आहे. त्याचबरोबर ह्या जमिनी ज्या उद्देशाने संपादित केलेल्या होत्या त्या उद्देशाने त्यावरती औष्णिक विद्युत केंद्राच्या प्रकल्पाचं काम होणं अपेक्षित होतं. गेलं 12 वर्ष ते सातत्याने रखडलेलं आहे. आणि आपण काल परवाची जर एक जाहिरात पाहिली असेल तर ज्या शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी दिल्या त्यांच्या वारसांना नोकरी लावून देण्याच्या गोंडस नावाखाली 12 वर्षांनी जाहिराती आलेल्या आपण पाहतो. दुसरं महत्त्वाचं आहे की आता जी जागा अधिग्रहित केलेली आहे त्या जागेला फेन्सिंग करून तिथे सौर ऊर्जा प्रकल्प केला जातो आहे. आता या सौर ऊर्जा प्रकल्पाच्या संदर्भातली जी काही बदमाशी आहे ती भाजपच्या सरकारची आहे. 2022मध्ये सभागृहामध्ये Devendra Fadnavis आंनी एक उत्तर दिलेलं आहे, ज्याचं रेकॉर्ड आमच्याकडे आणि पत्रकार परिषद संपली की आम्ही ते सुद्धा आपल्याला देणार आहोत. श्वेता महल्ले नावाच्या आमदार आहेत बुलढाण्याच्या, त्यांनी हा प्रश्न उपस्थित केला होता. त्यांनी विचारलं होतं की नेमका हा प्रोजेक्ट कसा होतोय. त्याचं उत्तर देताना Devendra Fadnavis आंनी सांगितलं की केंद्र सरकारच्या केंद्रीय ऊर्जा मंत्रालयाने हा प्रोजेक्ट केलेला आहे आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकारांनी मिळून हा प्रोजेक्ट इथल्या पारसच्या जे भूमिपुत्र आहेत त्यांच्या माथी मारलेला आहे, त्यांची फसवणूक केलेली आहे. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीची भूमिका ही आहे की हा प्रकल्प तातडीने रद्द झाला पाहिजे, सौर ऊर्जा प्रकल्प इथे होऊ दिला जाणार नाही, ही पक्षाची स्पष्ट भूमिका आहे. जे जे नेते मंडळी यात इन्व्हॉल्व झालेले आहेत त्यांनी जनतेची फसवणूक थांबवली पाहिजे. गेल्या काही सरकारांमध्ये त्यांचा पक्षसुद्धा सत्तेत सहभागी होता आणि ते सहभागी असताना जर सभागृहामध्ये एखादा विषय येत असेल आणि गुजरातच्या कंपन्या येऊन इथे लूट करत असतील तर ती थांबवणे त्यांची जबाबदारी होती. आजही सरकारमध्ये जो पक्ष आहे त्या पक्षाच्या आमदार इथल्या शिष्टमंडळाला सांगतात की तुम्ही कोर्टामध्ये जा. ही जी मगरुरी आहे, ही जी दादागिरी आहे, ही वंचित बहुजन आघाडी खपवून घेणार नाही. त्या शेतकऱ्यांनी 650 एकरपेक्षा जास्त जमीन आपली दिलेली आहे.
ते शेतकरी देशोधडीला लागलेत. 12 वर्ष झाले हा प्रोजेक्ट उभा होऊ शकलेला नाही. बरं, जी कारणं सांगितली जातात ती अत्यंत तकलादू कारणं आहेत. इथे कनेक्टिव्हिटी आहे रेल्वेची, इथे कनेक्टिव्हिटी आहे हायवेची, इथे पाण्याच्या नावावरती हा प्रोजेक्ट होऊ शकत नाही असं सांगितलं जाते. परंतु जेव्हा प्रोजेक्ट मंजूर केला होता त्यावेळी सभागृहाने ह्या सगळ्यांची दखल घेतलेली आहे. 3 धरणं इथे निर्माण झालेली आहेत. या 3 नद्यावरच्या धरणाचं जे आता नव्याने धरण करण्यात आलेलं आहे त्याचं पाणीच वापरात आलेलं नाही. आणि अशा पद्धतीने जर इथल्या भूमिपुत्रांची फसवणूक केली जात असेल तर वंचित बहुजन आघाडीने ठरवलेलं आहे की हा लढा जो आहे हा लढा कोकणातले अनेक प्रोजेक्ट रद्द करण्यात आले होते लोक जनतेच्या पाठिंब्यामुळे, जनतेच्या आंदोलनाच्या जोरावर, आणि म्हणून वंचितने ही भूमिका घेतली आहे. सुजातदादा आज या भागात दौऱ्यावर असताना त्यांनी शिष्टमंडळाची भेट घेतली. प्रत्यक्ष जिथे हा सौर ऊर्जेचा प्रकल्प होतो तिथे जाऊन त्यांनी व्हिजिट केली आहे. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीची ही जी भूमिका आहे ही आपल्यापर्यंत मांडण्यासाठी आज आम्ही प्रामुख्याने इथे आलो. मी सुजातदादांना विनंती करतो की त्यांनी आपल्याशी हितगुज साधावा.
पत्रकार बांधवांना माझा नमस्कार. आपण जर हा इश्यू बघितला आणि समजून घेतला तर आपल्याला 2-3 गोष्टी प्रामुख्याने समोर येताना दिसतील. सर्वात पहिले हे की हा जो पॉवर प्लांट आहे तो सर्वात प्रथम थर्मल पॉवर प्लांट ह्या नावाखाली चालू करण्यात होता आणि या पद्धतीने सुरू करण्यात होता आणि म्हणून कमीत कमी 90 पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आपली 600-650 एकर ही जमीन या प्रकल्पाला दिली होती. आणि जेव्हा शेतकरी एक आपली जमीन अशा प्रकल्पाला देतो, त्यांची एकच आशा असते, एकच उमेद असते की त्याच्यामधनं रोजगार हे निर्माण व्हावं आणि त्याच्यामधनं उत्पन्नाची साधनं एक त्या रोजगारातनं त्या शेतकऱ्यांना मिळावी. म्हणूनच शेतकरी, कोणताही शेतकरी असेल तो आपल्या जमिनीपासून दूर जातो किंवा आपली जमीन देतो. पण ते होत असताना आपल्याला दिसतं की शेतकऱ्यांकडनं जमीन घेतल्यानंतर इकडच्या सरकारने हे ठरवलं आणि रातोरात हा निर्णय घेतला, कोणाला विश्वासात न घेता, की हा थर्मल पॉवर प्लांट न होता सोलार पॅनल टाकून इकडे सोलार पॉवर प्लांट उभा राहील. आता सोलार पॉवर प्लांटमध्ये मेकॅनिक्स किंवा वर्कर्स किंवा ऑपरेटर्सची गरज नसते. तिकडे फक्त 10 ते 12, 25 असे वॉचमन आणि सिक्युरिटी एवढ्याचीच नेमणूक करण्यात येईल. जेव्हा थर्मल पॉवर प्लांटमध्ये कमीत कमी 7 ते 8 हजार नवीन रोजगाराच्या संध्या उपलब्ध होणार होत्या. आणि ही एका अर्थाने शेतकऱ्यांची खरी फसवणूक आहे. कारण जेव्हा शेतकरी आपली जमीन देतो ह्या आशेने की इकडे आमच्यासाठी रोजगार उपलब्ध होईल, आमच्या पोरांसाठी, नातेवाईकांसाठी रोजगार उपलब्ध होऊ शकतो, त्या पद्धतीने त्यांनी त्या जमीन दिल्यानंतर रातोरात म्हणणं की सोलार पॉवर प्लांट येईल आणि सोलार पॉवर प्लांटवरती 8,000वरनं आकडा फक्त 25 लोकांना नोकरी देण्यापर्यंत येतो, ही एक फसवणूक मानली जाते.
दुसऱ्या बाजूला आपण हा पॉवर प्लांटची लोकेशन बघितली आणि तो कुठे आहे हे समजून घेतलं तर एका बाजूला आपल्याला दिसेल की एका बाजूला रेल्वे नेटवर्कचं कनेक्टिव्हिटी आहे, रेल्वेची लाईन चालली आहे आणि लगेच दुसऱ्या बाजूला हायवे जोडून आहे. आणि या सगळ्यामध्ये 3 धरणांचं पाणी ह्या थर्मल पॉवर प्लांटला येतं. म्हणून या सरकारचं कोणतंही जे कारण होतं की हा सोलार पॉवर प्लांट का कन्वर्ट केलाय, ते कोणतंही कारण लॉजिकल किंवा रिझनेबल असं वाटत नाही, म्हणजे त्याच्यात काही अर्थ दिसत नाहीये अशा पद्धतीचे ते कारण आहेत. आणि शेवटचं हेच आहे की विदर्भ हा नेहमीच इकडच्या सरकारकडनं, ते कोणत्याही पक्षाचं सरकार असो, विदर्भाकडे नेहमीच दुर्लक्ष केलं गेलंय. आणि ज्या पद्धतीने कोकणातल्या बांधवांनी एकत्र येऊन आंदोलन केलं आणि तिकडचे प्रकल्प उठवले, त्याच पद्धतीने इकडच्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे ठामपणे वंचित बहुजन आघाडी उभी राहणार आहे. आणि हा जोपर्यंत थर्मल पॉवर प्लांट होत नाही आणि त्यातनं सरकारने प्रॉमिस केलेले, मान्य केलेले, मंजूर केलेले रोजगार हे निर्माण होत नाहीत, तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी हा लढा थांबवणार नाही. याच्यानंतर आपले काही प्रश्न.
जी जमीन आहे त्यावर प्रकल्प थर्मलच व्हायला पाहिजे असं शेतकऱ्यांचं म्हणणं होतं. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी अगोदर सुद्धा विरोध केला होता. तर काही अधिकाऱ्यांनी म्हटलं की आमचे जे आम्ही त्यांना नोकऱ्या दिलेल्या आहे किंवा आम्ही त्यांना जो पैसा दिलेला आहे तो आम्हाला परत करा आणि आम्ही त्यांना त्यांची जमीन परत करतो. त्यांनी सुद्धा माझ्यासोबत संवाद केला होता.
आता हे सरकारने असं म्हणणं म्हणजे जी संविधानामध्ये कल्याणकारी राज्याची संकल्पना मांडलेली आहे, हे काही व्यापाऱ्यांचं सरकार आहे का की तुम्ही आम्हाला जमीन तुम्हाला नोकऱ्या पाहिजे असतील पैसे परत करतो म्हणून? तुम्हाला जमीन शेतकऱ्यांनी औष्णिक केंद्रासाठी दिली होती, स्वतःची शेती त्यांनी दिली याच उद्देशाने की तुम्ही तिथे रोजगार निर्मिती करा. तुम्ही रोजगार निर्मिती न करता तुम्ही उलट त्यांना मगरुरीच्या भाषेने उत्तर देत असाल तर मला असं वाटतं दुर्दैव आहे.
आणि ही एका अर्थाने अधिकाऱ्यांनी केलेली फसवणूकच आहे, कारण पहिल्यांदा तुम्ही जेव्हा शेतकऱ्यांकडनं जमीन घेतली तेव्हा काय आश्वासन दिलेलं आणि आता एवढ्या वेळामध्ये जितक्या वेळेस शेतकऱ्यांकडे ती जमीन नव्हती आणि त्याच्यामध्ये त्या काळामध्ये जे नुकसान झालंय त्याची पण भरपाई अधिकारी करणार आहेत का, हा एक प्रश्न त्याच्यामध्ये अजून एक प्रामुख्याने येतो.
नोकऱ्या कोणामुळे आहेत?
शेतकऱ्यामुळे किंवा जे जमीन दिल्यामुळे त्यांना पैसे,
अरे शेतकऱ्यांनी जमिनी दिल्या म्हणून हा प्रकल्प झाला, म्हणून त्यांच्या नोकऱ्या आहेत ना. ते कोणत्या नोकऱ्या देणार आहेत आम्हाला इथल्या शेतकऱ्यांना?
पण एकंदरीत आता नोकऱ्या बंदच झालेल्या आहेत. हा पण एक संदर्भ, एक विषय.
हा चुकीचा कन्सेप्ट आहे. नोकऱ्या आहेत पण यांना कंत्राटी पद्धतीने लोकांचे रोजगार हिसकावून घ्यायचे आहेत. सगळ्या भांडवलदारांच्या गळ्यामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी घालवायच्या आहेत आणि सगळं व्यापाऱ्यांसाठी भांडवलांसाठी हे सगळं हे पूर्ण सरकार राबते आहे. अधिकारी कुठून नोकरी देणार आहे? आम्ही त्यांना त्या शेतकऱ्यांनी नोकऱ्या दिल्या आहेत, या अधिकाऱ्यांच्या नोकऱ्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर आहेत.
तो खाली फेंसिंग बता रहे हैं आपकी भी फेंसिंग हुई, तो अभी किस स्टेज में है, मतलब उस शासन के स्तर पर शुरुआती आरंभिक स्टेज है ये तो?
नहीं, अभी तो टेंडरिंग हुआ है उसमें, ओनली टेंडरिंग हुआ है, तो अभी उन्होंने काम शुरू नहीं किया वहाँ पे.
अच्छा, ओनली टेंडरिंग. अच्छा,
लेकिन अभी जो स्टेज है वो सिर्फ टेंडरिंग की है.
टेंडरिंग.
और दुर्दैव आज का की आज शेतकरी दिन आहे, आज शेतकरी दिवस आहे आणि इथे शेतकरी आक्रोश करतायत, कुणी ऐकायला तयार नाही आहे.
एकंदरीत आपल्याला हे म्हणायचं आहे की हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे का नाही आहे?
100% नाही आहे.
बिलकुल नाही.
यासाठी आपली पुढील जे वंचितची भूमिका काय राहणार आहे?
पक्षाचे पदाधिकारी बसून शेतकऱ्यांशी आता डायलॉग झाला आहे, त्याचं सगळे डॉक्युमेंट घेतलेले आहेत. पक्षाचे जिल्ह्याचे पदाधिकारी आणि सगळे प्रदेश पदाधिकारी मिळून शेतकऱ्यांशी बोलून आंदोलनाचे टप्पे ठरवतील. नुसतं एक आंदोलन, एक धरणे, एक मोर्चा होणार नाही, तर प्रोजेक्ट जो आहे तो रद्द होऊन नव्याने थर्मल पॉवर स्टेशनची घोषणा होईपर्यंत आंदोलन सातत्याने सुरू ठेवण्याची भूमिका आमची असणार आहे.
पाठिंबा आहे. मग हा प्रकल्प कुठल्याही हालतीत रद्द व्हावा अशी जर सर्व पक्षाची भूमिका असेल तर शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे अशी.
याच्यामध्ये 2013 अधिग्रहण झालेलं आहे.
हो, आणि त्यांनी फेन्सिंग केव्हा केलं?
जूनमध्ये गेलं, जून.
10 वर्षानंतर.
मग ह्या पिरियडमध्ये थर्मल पॉवर स्टेशनचा आवाज का उठवला नाही?
मग आमचं तेच म्हणणं आहे की जे आज सत्तेमध्ये होते 13 पासून ते 19 पर्यंत, 13ला महाविकास काँग्रेस राष्ट्रवादी सरकार होतं, 14ला भाजप शिवसेनेचं सरकार 19 पर्यंत होतं, 19 नंतर 2.5 वर्ष महाविकासचं सरकार होतं, आता पुन्हा भाजप आणि हे शिंदे गटाचं सरकार आहे.
ते सर्व पक्षीय सरकार झालं.
हे जे आज निवेदन देऊन राहिले हे यांचे हे आता एक्सपोज झालेले आहेत. तुम्ही 12-12 वर्ष सत्तेत असताना 13ला अधिग्रहण घेतलेली जमीन शेतकऱ्यांची 10 वर्ष 12 वर्षाचं उत्पन्न गेलं ना त्याचं, घेऊन ठेवून दिली नुसतं. मग तुम्ही पॉवर प्लांट सुरू का नाही केला?
तोच एक मुद्दा.
हे त्यामुळे हे जे आज निवेदनं देत आहेत हे मला असं वाटते की हे खरे गुन्हेगार आहेत. हे फक्त आता निवडणुकीच्या तोंडावर आले असताना शेतकऱ्यांची फक्त ही म्हणायला बाजू घेत आहेत, हे नाटक करतायत, नौटंकी करतायत. हे सत्तेत होते, सगळे सत्तेत होते, यातल्या एकानेही शेतकऱ्यांसाठी तिथे औष्णविक विद्युत केंद्र सुरू केलेलं नाही. आणि म्हणूनच <clears throat> Vanchit Bahujan आघाडी जी आहे ती आता या प्रश्नावर पूर्ण ताकदीने सुजातदादांनी सांगितल्याप्रमाणे रस्त्यावर उतरू, काय वाटेल ते त्यातले जे काही आंदोलनाचे टप्पे असतील ते प्रयत्न असतील ते पूर्ण करू आणि शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी इथे आम्ही स्टँड घेऊ.
वर्षी दिले, 6 महिन्यातूनही दिले.
हो.
त्यांनी आम्हाला सांगितलं की आमचं अजून काही ठरलं नाही आहे. आता या 2023 मध्ये मला पत्र दिलं त्यांनी की अजून आमचं काही निश्चित नाही झालं. त्याच्या अगोदर काढलं. म्हणजे यांची फक्त फसवणूक आहे. ज्यावेळेस आमची शेती घेतली, ज्यावेळेस प्रत्येक वेळेस मिटिंग घेतली, त्यावेळेस फक्त आम्हाला डेव्हलपमेंट सांगितलं की बा आम्ही त्या डेव्हलपमेंटच्या रोजगार मिळेल या उद्देशानं शेती दिली. कारण की आमची शेती कमी पैशाची नाही आहे, शेतीला भावही भरपूर आहे, तरी पण आम्ही करारनामा करून चालावं किंवा आपण डेव्हलपमेंट होते, रोजगार मिळेल म्हणून कमी भावात आम्ही शेती दिली. आणि आतापर्यंत हे जे सांगून राहिले की बा त्यांना सांगितलं की बा पैसे घ्या, आणि आमच्याशी कोणीच कॉन्टॅक्ट केला नाही अशा बाबतीत.
नाही, मध्यस्थी एक मी बाकी अधिकारी आले होते, मी त्यांना हे विचारलं.
नाही नाही, आमच्याशी त्या कंपनीचे जे MD, त्या MD त्यांनी सांगितलं की पारसला पाण्याचं कमी आहे, तर त्यांना सांगितलं आम्ही की साहेब तुम्ही 2008 मध्ये जमीन अधिग्रहित केली, मग आता 2023 आलं, ज्यावेळेस सर्व गोष्टीच्या NOC असतील त्यावेळेस तर तुम्ही मग जमीन कशाला ॲक्वायर केली तुम्ही?
जमिनीवर पाणी चांगला
इंगळे म्हणून आहेत कोणीतरी अधिकारी त्यांचे.
जमिनीवर
नाही, त्या अधिकाऱ्यांचा विषय नाही आहे.
सोलरचा चांगला
तर 10/9/2022ला सभागृहामध्ये Devendra Fadnavis उपमुख्यमंत्री असताना त्यांनी 46785 नंबरचा जो मुद्दा सभागृहात डिस्कशनसाठी आला होता त्याच्यामध्ये पर्टिक्युलर सांगितलेलं आहे की हे जे ॲग्रीमेंट आहे हे महानिर्मिती आणि NTPC यांच्या संयुक्त प्रयत्नातून झालं आणि 2500 मेगावॅटचा सौर ऊर्जा प्रकल्प, सौर पार्क उभा करायचा आहे, करारनामा झाला, त्याचं इम्प्लिमेंटेशन होईल.
चांगलं.
हे सभागृहातलं निवेदन आहे 22मधलं. त्यामुळे सभागृहात दिलेली माहिती, झालेले करारनामे हे केंद्र सरकार आणि राज्य सरकारशी आहेत. त्यामुळे आजही शेतकऱ्यांची फसवणूक सुरू आहे. जसं त्यांना सांगितलं जाते काही झालेलं नाही, काही होत नाही.
मग आम्ही गेलो त्यावेळेस आम्हाला सांगितलं की आता आम्ही औष्णिक बंद करणार आहोत. तर ठीक आहे, आमचं आता औष्णिक बंद करणार आहे. त्यांनी सांगितलं की प्रदूषणामुळे असं होते तसं होते. मग पारसकारचं काय, मग कोराळीला प्रदूषण नाही आहे? कोराळीला नितीन गडकरी साहेबांना पत्र दिलेलं आहे की बा इथं प्रकल्प करू नका, इथं प्रदूषण आहे. चंद्रपूरला हायकोर्टानं हे केलेलं आहे की बा हे शहर जगात 3 नंबरचं प्रदूषण आहे, तिथं तुम्ही प्रकल्प आम्ही मागतो तर आम्हाला देत नाही.
प्रदूषित शहर.
परळीला पाणी नसल्यावर तिथं प्लॅन देऊन राहिले.
तिथं 300 किलोमीटरवरून पाणी आणलं परळीला.
आणि शेतकऱ्यांच्या भावना सुजात दादांनी सांगितलं आहे की शेतकऱ्यांसोबत आहे आम्ही.
तिच्यात त्याचा करारनामा लिहिलेला आहे.
माझं प्रेसच्या माध्यमातून संबंधित अधिकारी आणि ज्यांनी कोणी टेंडर घेतला त्यांना स्पष्ट सांगणं आहे की तुम्ही इथे औष्णविक केंद्रासाठी जमीन घेतली, तिथे थर्मल पॉवर स्टेशन सुरू करा आणि तुम्ही जर का तिथे सोलरचा लावण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही ती हिंमत दाखवा. तुमच्या तंगड्या त्या जमिनीवर जर पडल्या तर वंचित बहुजन आघाडी त्या तंगड्या तोडल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी किती मोठा संघर्ष उभा करावा लागला तर आम्ही करू, पण इथे सोलार होऊ देणार नाही.
सर, आपने बताया तो ये जो प्रश्न है जिसमें जो कॉम्पिटिशन के होते हैं, तो ये आपको क्या लगता है कि ब्यूरोक्रेसी की भूमिका इसमें संदेहास्पद है या फिर ये गवर्नमेंट की या शासन की उनका आदर्श है गवर्नमेंट की?
ब्यूरोक्रेसी की नहीं है, गवर्नमेंट की है. उनको गुजरात के व्यापारियों को और लोग उनके जो सगे संबंधी है उनको ये सब ठेके देने के है.
अमित शहाच्या मुलाचीच कंपनी आहे काचाची.
हाँ, वो सब जो है उनको ठेके देने के लिए चल रहा है और फार्मर्स की जमीन उठा के उनके गले में डालने का पूरा षड्यंत्र है यहाँ पे.
सोलर पॅनलची आहे ना. देखो अभी
त्यांचा जो मुद्दा जो आहे पर्यावरण आणि प्रदूषणाचा, तर हा 2002 मध्ये त्यांनी ज्यावेळेस 1200 मेगावॅटच्या प्रकल्पाला NOC दिलेली आहे NTPC, तर ती खरी की ही आता खोटी?
आता तुम्ही प्रदूषणाचा मुद्दा काढला. आत्ता थर्मल पॉवर स्टेशनला लागणारा जो कोळसा आहे त्याचा कंबशन रेट, त्याचं टेक्निक्स आहेत, तो बिलो क्वालिटीचा कोळसा हे वापरतात.
यस, बरोबर.
बरोबर आहे. 65% कंबशन रेट पाहिजे त्याचा, हे 32%चा कंबशन रेट वापरतात आहेत. त्यामुळे प्रदूषण वाढते आहे. प्रदूषण तुमच्यामुळे वाढते आहे, सरकारमुळे प्रदूषण वाढते आहे.
पण आताचे जे प्रकल्प आहेत त्यांनी हे सर्व सुपर क्रिटिकलमध्ये आहेत, ते प्रदूषण मग
आणि तुम्ही जे म्हटलं आहे की हे जे सगळं सुरू झालेलं आहे हे यातूनच सुरू झालं आहे. पैसे खाणे, कमिशनखोरी करणे, शेतकऱ्यांची जमीन लाटणे.
हे बघा, सोपं गोष्ट समजून घ्या. प्रदूषणाचा मुद्दा फक्त पारसमध्येच कसा उपस्थित होतो?
हा
चंद्रपूर जो 3 नंबरचं प्रदूषित शहर मानलं जातं, तिकडे थर्मल पॉवर प्लांट येताना प्रदूषणाचा मुद्दा नाही.
परळी.
तुम्ही परळीला मुद्दा नाही आहे. तुम्ही मुंबईमध्ये आरे कॉलनी बंद करता आणि तिकडे मेट्रोची कारशेड उभी करता, मेट्रोची जागा काढायला, तेव्हा प्रदूषणाचा प्रश्न नाही आहे. तुम्ही सगळ्या कोळी बांधवांचा विरोध असताना जेव्हा मुंबईपासून गोवा आणि कर्नाटकावरती कोस्टल रोड काढता तेव्हा प्रदूषणाचा प्रश्न नाही आहे. तर नेमका फक्त पारसमध्येच प्रदूषणाचा प्रश्न कसा येतो, हा एक मोठा प्रश्न इकडच्या लोकांनी सरकारला विचारला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी की ही ठेकेदारी आणि त्यातनं पैसे खाण्याची एक नवीन तरकीब, टेक्निक काढली आहे असं म्हणत आहे. कारण आपण जर सोलार पॅनल बघितलं तर सोलार पॅनल हे सिलिकॉनचं असतं, त्याच्यावरती काच बसवली असते. ती काच जी बसवायची आहे ती अमित शहाच्या पोराची कंपनी आहे. तर हे आता आपण सरळ सरळ समजून घेऊया की मुद्दा फक्त प्रदूषणाचा पारसमध्ये येतो, जिकडे ऑलरेडी प्रदूषणाचं प्रमाण खूप कमी आहे. जर आपण कोस्टल महाराष्ट्र बघितला किंवा चंद्रपूर बघितलं किंवा मुंबई बघितलं ह्याच्या तुलनेमध्ये, आणि दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या नोकऱ्या काढून तुम्ही इकडच्या गुजरातच्या असलेल्या एका होम मिनिस्टरच्या पोराला कॉन्ट्रॅक्ट द्यायचं बघताय, तर हा सरळ सरळ शेतकऱ्यांच्या जीवावरती स्वतःचे खिसे भरणं आणि स्वतःच्या पक्षाला फंडिंग करून घेणं आणि स्वतःच्या पक्षाच्या फंडर्सला कसा उद्योजक उत्पन्नाचं साधन मिळत राहील आणि उद्योजन मिळत राहील ह्याचं स्कीम टाकली असं मी खऱ्या अर्थाने मानतो.
आणि 12 वर्ष झालीत ना, 12 वर्षात वृक्ष लागवड करता आली असती, 12 वर्षामध्ये उपाययोजना करता आल्या
आता इथं आपल्या भुसावळचं काम चालू आहे.
तुम्ही एक सिम्पल लॉजिक 12 वर्षांमध्ये शेतकऱ्यांनी किती पिकं काढली असती?
असत्या.
ती व्हॅल्यू कुठे आहे? ती व्हॅल्यू कॅल्क्युलेट करायची राहिलीच ना,
पर्यावरण आणि प्रदूषणाचा हा जो मुद्दा आहे हा सर 2002 मध्ये संपला, कारण त्यांनी 600 मेगावॅटच्या अगोदर तो प्रकल्प सुरू केलेला आहे ना.
संपला होता. आणि त्याच्या NOC घेतल्या ना, त्याचा प्रोजेक्ट रिपोर्ट तयार आहे,
NOC घेतलेला आहे ना, ज्या 1200 मेगावॅटचं त्यांना करायचं होतं
जनसुनावणी झालेली आहे त्याच्यावरची.
प्रोजेक्ट तयार घेतला आहे, जनसुनावणी झाली आहे, पाणी साठा तुम्ही डॅम बांधलेला आहे.
केलेलं आहे, त्याचं पाणी ते यूज करतच नाही ना, इतकं पाणी त्यांना लागतच नाही ना त्यांना.
हा बरं,
पण नितीन गडकरी साहेबांचं पत्र आहे ना, त्यांचं स्वतः तिथं त्या ग्रामपंचायतनं जेवढं ते जनसुनावणी झाली त्याच्यात विरोध केला की बा आमच्या कोराळीला तुम्ही देऊ नका. मग तुमचा इतका हट्टहास का आहे बा की बा पारसला नको कोराळीलाच का?
पैसे
जिथं मागतात तिथं देत नाही, जिथं नाही मागत तिथं जबरदस्ती टाकतात.
इथून 100 किलोमीटर कोयला जाते. आपलं 100 किलोमीटर ते वाचते ना. आता आपलं भुसावळ किती दूर आहे? इथून 100 किलोमीटर आहे. तिथं प्लॅन चालू आहे.
हे सगळं बरोबर आहे. त्यासाठी सुजातदांनी सांगितलं की वंचित पूर्ण ताकदीने तुमच्यासोबत आहे आणि तुम्ही सुद्धा पुढचा आता हे सगळा अभ्यास करून पुढे यायला पाहिजे.
आणि अधिकाऱ्याचे म्हणणं आहे की आम्ही 660 नाही 800 देतो म्हणते. आम्ही ते व्हिडिओ शूटिंग काढेल MD.
चला, काय
चालेल,
तो व्हिडिओ आम्हाला पाठवा, आम्ही आमच्या
असेल तर
हां, ठीक आहे.
पद्धतीने वाजवतो.
चालेल. धन्यवाद सगळ्या पत्रकार मंडळींचे.
धन्यवाद.
आणि अपेक्षा आहे की हा विषय आपल्या सगळ्यांना खूप चांगला माहीत आहे.
अशाच नवनवीन राजकीय घडामोडी जाणून घेण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा फेसबुकला फॉलो करायला विसरू नका.